नमस्कार, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर मागच्या भागामध्ये, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की राजा हरिश्चंद्राची मी तुम्हाला माहिती सांगते. तर या भागामध्ये आपण राजा हरिश्चंद्राविषयी ऐकूया. तर राजा हरिश्चंद्र हा अयोध्येचा सूर्यवंशी राजा होता. हा राजा सत्यवत यांचा पुत्र होता. त्यांच्या पत्नीचे नाव होते तारामती आणि मुलाचे नाव होते रोहित. राजा हरिश्चंद्र एक सत्यवादी राजा होता. तो कधी खोटा बोल खोटं बोलला नाही. त्यांना बघितल्यावर खोटे बोलणाऱ्या व्यक्तीच्या तोंडातून आपोआप खरे बोलले जायचे. त्यांच्या त्यांच्यावरती सुद्धा भारतीय चित्रपट राजा हरिश्चंद्र हा सुद्धा त्यांच्या जीवनावर बनलेला आहे. हरिश्चंद्र हा इक्ष्वाकुवंशीय राजा होता. कसोशीने सत्वपालन करणारा राजा अशी त्याची विशेष ख्याती होती. राजा त्रिशंकू यांचा तो ज्येष्ठ मुलगा. आईचे नाव सत्यवती, पत्नीचे नाव तारामती. चंद्रमती या नावानेही त्यांच्या पत्नीला ओळखलं जातं. ती शिबी राजाची कन्या होती. याशिवाय त्याला नव्याण्णव पत्न्या होत्या असाही निर्देश आपल्याला या काही पुस्तकामध्ये आढळतो. महाभारत महाभारत मार्कंडेय पुराण, देवी भागवत आदी या पुस्तकामध्ये सुद्धा आपल्याला हे आढळतं. देवराज वशिष्ठ ऋषी हे त्यांचे गुरु होते आणि वशिष्ठ व ब्रह्मर्षी विश्वामित्र यांच्यात वितुष्ट होते. हरिश्चंद्र राजाच्या रोहित या मुलाच्या प्रकरणातही म्हणजे त्यांच्यात वितुष्ट दिसून येते. हरिश्चंद्रास दीर्घकाळापर्यंत मूल बाळ नव्हते, मात्र नंतर रोहित झाला, तोही वरुणच्या कृपेमुळे. तो मोठा झाल्यावर त्याला मी बळी देईन असे अभिवचन हरिश्चंद्राने वरुणास दिले होते. परंतु उपया उपनयनानंतर म्हणजे मुंजीनंतर वेळ आल्यावर रोहित याने बळी जाण्यास नकार दिला आणि तो रानात पळून गेला. दिलेले वचन हरिश्चंद्र पूर्ण करू शकला नाही. तेव्हा वरुणच्या रोषाने हरिश्चंद्रास जलोदर जडला, म्हणजे वरुण रोग. रोहितला हे कळल्यावर कळताच तो रानातून परतणार होता. तथापि तिथं इंद्राने त्यास परावृत्त केलं. इंद्रानं सांगितलं तेव्हा वसिष्ठांच्या सल्ल्यानुसार रोहित याने अजीर्गत या ब्राह्मणाकडून शंभर गायींच्या बदल्यात त्याचा मधला मुलगा शुनशेप यास विकत घेतले व त्याऐवजी त्यास बळी देण्यास ठरवले. परंतु विश्वामित्रांनी त्यांचे वरुण मंत्राद्वारे रक्षण केले. त्यानंतर हरिश्चंद्र या रोगातून बरा झाला. पुढे रोहित राजवाड्यात परत आला. त्यानंतर हरिश्चंद्राने राजसूर्य यज्ञ केला. एक उदार, सत्वशील व दानशूर राजा म्हणून त्याची कीर्ती झाली. हरिश्चंद्र एकदा एकदा जंगलात शिकारीस गेला असता एक स्त्री कणत असताना त्याला दिसली. त्याने तिला दुःखाचे कारण विचारले. त्याला आढळले कारण विचारले तेव्हा ती म्हणाली, हे राजा, मी सिद्धरूपिणी म्हणजे लोकांना मदत करणारी देवता आहे. विश्वामित्र मला आत्मसात करण्यासाठी त तपश्चर्या करीत आहेत. माझे रक्षण कर. तेव्हा यापुढे तुला उपद्रव होणार नाही असे हरिश्चंद्राने तिला सांगितले. तिला वजन वचन दिले. नंतर तो विश्वामित्रांच्या आश्रमात गेला आणि त्याने अशा प्रकारची तपश्चर्या थांबवण्यास त्यांना सांगितले. तेव्हा विश्वामित्रांना राग आला. या सुमारास इंद्रसभेत सर्व देवांसमोर वशिष्ठांनी हरिश्चंद्राची स्तुती केली. तेव्हा विश्वामित्रांनी त्या त्याचे सत्व पाहण्याचे अनेक प्रयत्न केले. महाभारत व देवी भागवत यातील कथेनुसार राजा मृगया करताना विश्वामित्रांनी एका असुरास मायावी डुकराचे रूप धारण करण्यास सांगितले. त्या डुकराने राजाची बाग उद्ध्वस्त करून राजास सर्वत्र फिरवले व जंगलात एक अज्ञात स्थळी नेले. तिथे विश्वामित्र एका ब्राह्मणाच्या रूपात त्या ठिकाणी आले. त्या ब्राह्मणाने दक्षिणे निमित्त सर्व राज्य व अडीच भार सोने मागितले. हरिश्चंद्राने त्यास राज्य देऊन सोन्याच्या भरती करिता पत्नी तारामती व पुत्र रोहित यास विकले आणि स्वतःसही एका चांडाळास विकून घेतले. या चांडाळाने स्मशानभूमीतील प्रेताची वस्त्रे व द्रव्य आणण्यासाठी हरिश्चंद्राची योजना केली. इकडे रोहितास विश्वामित्राने सर्पाकडून मारविले आणि तारामती आपलेच पोरे भक्षण करणारी राक्षसीण आहे असे लोकांना भासवून तिला मारण्यासाठी चांडाळाकडे नेले. तिथेच तिला मारण्यासाठी चांडाळाने हरिश्चंद्राला आज्ञा केली. जेव्हा तिने जन्मोजन्मी हाच पती, पुत्र, गुरु विश्वामित्रांसारखे याचक मिळावेत अशी शेवटची इच्छा दर्शवली. तेव्हा विश्वामित्र सद्गदित झाले व त्यांनी हरिश्चंद्रास पत्नी आणि पुत्रासह संकटातून सोडवून पुन्हा राज्यावर बसविले. देवी भागवतात या कथेचा शेवट थोडा वेगळा आहे. मुलाच्या चिंतेत देहत्याग करण्यासाठी सज्ज असलेला राजा राणीसमोर ब्रह्मदेव अवतरतात व त्यांना देहत्यागापासून प्र परावृत्त करतात. त्या सुमारास इंद्र व अन्य देव स्वर्गातून अमृताचा शिडकाव करतात. रोहित जिवंत होऊन पेटलेल्या चितेतून बाहेर येतो. हरिश्चंद्र व चंद्रमती यांना शाही पोशाखसह अलंकार प्राप्त होतात. विश्वामित्र त्यांना राज्य परत देतात. सर्वांचे आशीर्वाद घेऊन राजा सहकुटुंब राजधानीत येतो. तो रोहितास राज्याभिषेक करून सिंहासनावर बसवितो. देवांसोबत हरिश्चंद्र स्वर्गात जातो. या कथेतील चांडाळ हा धर्मदेव असतो. वसिष्ठ आणि विश्वामित्रांच्या स्पर्धेचे ऋग्वेदातील स्वरूप निराळे आहे. ऐतरेय ब्राह्मणातही हरिश्चंद्राची ही कथा आहे. ही जी कथा आता मी सांगितली ती सगळी जेव्हा हरिश्चंद्रावरती साडेसाती हरिश्चंद्राची साडेसाती सुरू होती त्यावेळेस साडेसाती सुरू झाल्यानंतर हे सगळे प्रॉब्लेम त्याच्या त्याच्या जीवनात येतात. आणि हे आता मी जी कथा तुम्हाला सांगितली, जी माहिती सांगितली ती ज्यावेळेस हरिश्चंद्राला जेव्हा साडेसाती सुरू होते तेव्हापासून ही सग हे सगळे संकट त्याच्यावरती यायला सुरू होतात. राजा हरिश्चंद्राच्या करुणादत्त हृदयद्रावक कथांवर नामदेव, जनाबाई, विष्णुदास, कृष्णयज्ञ, मुक्तेश्वर, श्रीधर अशा अनेक संत महात्म्यांनी लिहिले असले तरी सर्वांमध्ये जनाबाईंचे हरिश्रद्धाख्यान विशेष लोकप्रिय आहे. हरिश्चंद्राची सत्व परीक्षा पाहण्यासाठी विश्वामित्र ऋषी त्याचे राज्य स्वप्नात मागून घेतात. स्वप्नात दिलेले दान हरिश्चंद्र दुसरे दिवशी जागेपणी मान्य करतो व राज्य सोडतो. अशी कथा जनाबाईने मोठ्या कल्पकतेने रचली आहे. पद्मपुराणात हरिश्चंद्र नामक आणखी एक प्राचीन प्राचीन राजाची कथा असून ब्रह्मदेवाच्या कृपेने त्या सर्व वैभव इच्छित गोष्टी प्राप्त होतात. तेव्हा तो सनतकुमार या साधूस आपल्या पूर्वजन्माविषयी विचारतो. तेव्हा साधू म्हणतो, तू पूर्वजन्मी सत्य सत्यवान वैश्य होतास. व्यवसाय सोडून तू घराबाहेर पडलास. त्या सुमारास दुष्काळ पडला. एके दिवशी तू पत्नीसह एका तळ्यात पडलास. तिथली कमळे गोळा करून ती विकण्यासाठी काशीस गेलास, पण कोणतीही कोणीही ती विकत घेईनात. अखेर इंद्रद्युम्नाची कन्या चंद्रमती हिने ती घेतली व विष्णूला वाहिली. तूही त्याची पूजा केलीस, त्याचीच फळे तू उपभोगीत आहेस. याशिवाय हरिश्चंद्र नावाच्या नवव्या शतकात एक संस्कृत कवी होऊन गेला. त्याने धर्म शर्माभ्युदय हे एक महाकाव्य व जीव जीवनधर चंपू हा ग्रंथ लिहिला. तर असे बरेच राजा हरिश्चंद्राविषयी कथा आपल्याला ऐकायला मिळतात. आणि जी तुम्हाला आत्ता मी माहिती सांगितली ती माहिती म्हणजे ती जी कथा आहे, जसं त्याला आपल्या पुत्रापासून आणि आपल्या पत्नीपासून लांब राहावं लागलं, कारण त्याची साडेसाती सुरू होती आणि साडेसातीमध्ये प्रचंड आपल्याला प्रॉब्लेम्सना सामोरं जावं लागतं. काही प्रॉब्लेम्स असे असतात की आपण त्यातनं अलगद बाजूला होतो, पण काही प्रॉब्लेम्स असे असतात की आपण त्यात खूप तो काय म्हणतात तोलून माखून बाहेर पडतो म्हणतात ना, तसं बाहेर पडतो. सुलाखून पोळून सुलाखून असं बाहेर पडतो, तसं आपण त्यातनं बाहेर पडतो. तसंच हरिश्चंद्रसुद्धा सुलाखून प पोळून सुलाखून तो त्यातनं बाहेर पडला. पण साडेसाती तो सत्यवचनी असल्यामुळं त्याला त्या त्याचं सं म्हणजे त्याच्यावर संकट आली, पण तो संकटातनं ही तो वाचला. त्यामुळं राजा हरिश्चंद्र ही कथा तुम्हाला कशी वाटली ते मला सांगा. जर आवडली असेल तर लाईक करा आणि जर असेच कथा माहित्या तुम्हाला ऐकायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुढच्या आपण भागामध्ये आणि अशीच अनेक कथा घेऊन भेटूया. तोपर्यंत ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.